रत्नागिरीमध्ये टेस्ला सारखा प्रकल्प आणण्यासाठी आपले प्रयत्न सुरू असल्याची माहिती आमदार किरण सामंत यांनी दिली आहे. कोकण किनारपट्टीवर रत्नागिरी हे मुंबईनंतर रेल्वे, विमान, जल आणि रस्ते अशा चारही वाहतुकीच्या सुविधा असणारं एकमेव ठिकाण आहे. यासाठीच आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून टेस्ला सारखा इलेक्ट्रिकल व्हेकल निर्मितीचा कारखाना जिल्ह्यामध्ये आणण्याची विनंती केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आपल्याला पाठिंबा दर्शवला असल्यानं हा प्रकल्प जिल्ह्यात आणण्यामध्ये आपल्याला निश्चितच यश येईल आणि टेस्ला सारखा आंतरराष्ट्रीय प्रकल्प आल्यास जिल्ह्याचा कायापालट होईल असा विश्वास देखील आमदार किरण सामंत यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
येणार यासाठी आपले काही प्रयत्न चालले?
मी गेल्या 15 दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान साहेबांना पत्र दिले, जो भारतामध्ये टेस्लाचा इलेक्ट्रिकल व्हेकलचा प्रकल्प येणार आहे, त्या प्रकल्पाकरता मागणी आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील आम्ही मागणी केली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जरी मला सांगितलं की त्यांचं म्हणणं अतिशय योग्य आहे की मुंबईनंतर जर दुसरं गाव कुठचं असेल रत्नागिरी, ज्या ठिकाणी चारही कनेक्टिव्हिटी आहे, रोड आहे, रेल्वे आहे, वॉटर आहे आणि एअर आहे, हे असं एकच शहर आहे जिथे चारही कनेक्टिव्हिटी आहे. आपल्याकडे क्रूज टर्मिनल होतं आहे, आपल्याकडे जेटी आहे, एअरपोर्ट देखील आपलं पुढच्या वर्षी चालू होतं आहे. त्याच्यामुळे रत्नागिरी हे सुटेबल आहे असं स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं. त्याचप्रमाणे मुंबईपासून सिंधुदुर्ग पर्यंत जो ग्रीन कॉरिडॉर हायवे होणार आहे 6 पदरी, ह्याचा देखील ह्या उद्योगाला फार मोठा फरक पडणार आहे, जेणेकरून वेळेचं असेल किंवा ह्या सगळ्या बाबींमध्ये होणार आहे. त्यामुळे टेस्ला हा जर प्रकल्प कोकणात आला तर ऑटोमोबाईल इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येईल आणि नक्कीच हा गेम चेंजर प्रकल्प कोकणासाठी ठरू शकतो.
ओके, धन्यवाद.